नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पंढरपुरी चिरमुऱ्यांपासून चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, इन्स्टंट रेसिपी आहे आणि अशा हवेमध्ये चहासोबत काहीतरी स्नॅक्स खाण्याची खूप इच्छा होते, तर त्यासाठी आपण हा पदार्थ बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही एकदा बनवून ठेवली तरी ती स्टोअर करू शकता. त्या पदार्थापासून किंवा त्या चिवड्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवू शकता, जसं की भेळ किंवा नुसतं कांदा वगैरे घालूनसुद्धा तुम्ही स्नॅक्सला खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरी खूप मजा येते. तर चला रेसिपीला सुरुवात करू. ही रेसिपी मी नाही बनवत आहे, आमच्या आईंच्या हातची रेसिपी आहे. तर त्यांनी कढई घेतली आणि त्यामध्ये पाच सहा चमचे तेल घातलेलं आहे. पाच सहा चमचे तेल घालायचं आहे. जर अर्धा किलो चिरमुरे असतील तर पाच सहा चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे आहे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डाळ घालायची आहेत, म्हणजे म्हणजेच फुटाण्याची डाळ आपण त्यामध्ये घालणार आहोत. आणि फुटाण्याची डाळ तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग, एक दोन चमचे लाल तिखट घातले. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसालासुद्धा चवीनुसार घालू शकता, जेवढं तुम्हाला तिखट हवे तेवढं. आणि आता गॅस बंदच केलेला आहे तिखट टाकायच्या अगोदर, कारण तिखट जर गॅस चालू असताना घातलं तर फोडणी करपू शकते म्हणून. आणि त्यामध्ये नंतर मग शेंगदाणे घातलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळ घातलेली आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये सुहानाचा चिवडा मसाला घातलेला आहे. साधारणपणे चार पाच चमचे सुहाना मसाला घातलेला आहे. आणि आता हे चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही फोडणी तयार झालेली आहे आणि ही फोडणी पूर्णपणे गार होऊन द्यायची आहे. गार झाल्यानंतर मगच आपण चिरमुऱ्यामध्ये घालायचे आहेत. आधीच घातलं तर चिरमुरे तेल पितात, म्हणून मग गार झाल्यानंतरच घालायचं आहे. आणि त्यामध्ये साधारणपणे तीन चमचे हळद घालायची आहे. सगळ्यात शेवटी हळद घालायची आणि फोडणी गार करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मीठ राहिलं होतं तर त्यामध्ये दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ आवश्यक जेवढं आहे तेवढंच घाला, नंतर लागलं तर परत घालू शकतो आपण. आता ही फोडणी पूर्णपणे गार होऊन द्यायची आहे.
एका पातेल्यामध्ये अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत. तर हे चिरमुरे भाजून घेतलेले आहेत, हलकेसे असे भाजून घेतले, कारण थोडेसे असे मऊ पडतात ह्या हवेला. आत्ताची जी हवा आहे त्या हवेला मऊ पडतात. तर अशा वेळी तुम्ही चिरमुरे भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही उन्हातसुद्धा वाळवू शकता. जर कडक ऊन पडला असेल तर एक ऊन त्याला देऊ शकता. तर आता ह्याच्यामध्ये म्हणजे तीन चमचे पिठी साखर घातली आणि आता ही वरून फोडणी घालत आहोत. पिठी साखर म्हणजे थोडंसं गोड तिखट अशी चव येण्यासाठी. त्यानंतर ही सर्व फोडणी त्यामध्ये घालायची आहे. अर्धा किलो चिरमुऱ्यांचा चिवडा हा बरोबर अशा पद्धतीनं होतो. एवढं प्रमाण जर घेतलं तर अर्धा किलो चिरमुऱ्यांचा चिवडा हा तयार होतो. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि एक काळजी घ्यायची म्हणजे चिरमुरे मोठ्या गॅसवर भाजायचे नाही आहेत, बारीक गॅसवरच भाजायचे आहेत आणि हलकेसे भाजायचे आहेत, जास्त वेळ भाजायचे नाही आहेत. तर इथं मिक्स असा चिवडा तयार केलेला आहे. त्यामध्ये तुम्ही शेव फरसाणसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने तयार आहे पंढरपुरी चिरमुऱ्यांचा चिवडा किंवा भडंग म्हणू शकतो. तर आता हे आपण एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. म्हणजे घट्ट झाकण असणाऱ्याच डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा, कारण अशा हवेला मऊ पडतो हा चिवडा, त्यामुळे. तर अशा पद्धतीनं मस्त असा तयार झालेला आहे खमंग असा चिवडा. तर मी आता एका डिशमध्ये घेते आहे आणि सर्व करते आहे. खूप मस्त होतो ताजा ताजा चिवडा खाल्ल्यानंतर ती जी मजा असते ती वेगळीच असते. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आता शाळा सुरू झालेल्या आहेत, त्यासाठी मुलांना स्नॅक्ससाठी टिफिनमध्ये देऊ शकता. तर चला भेटूया लवकर नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.